संसदेची सुरक्षा भेदून थेट लोकसभेच्या सभागृहामध्ये प्रवेश केल्याप्रकरणी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी निवेदन द्यावे अशी मागणी करून गोंधळ घातल्याप्रकरणी विरोधी पक्षाच्या खासदारांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली. 18 डिसेंबर रोजी 92 तर 19 डिसेंबर रोजी 49 खासदारांना निलंबित करण्यात आलं. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटातील खासदार सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हे यांचाही समावेश आहे. या निमित्तानं एक प्रश्न उभा राहिला, तो म्हणजे मोदी सरकार विरोधकांना घाबरलं का? एवढ्या मोठ्या संख्येनं खासदार निलंबित झाल्यानं आता किती खासदार संसदेत उरलेत असा प्रश्न पडला आहे. सध्याच्या म्हणजेच 16व्या लोकसभेत एकूण 545 इतक्या जागा आहेत. यापैकी भाजपाच्या नेतृत्वाखालील एनडीए आघाडीचे एकूण 324 खासदार आहेत. सर्वाधिक खासदार भाजपाचे आहेत. भाजपाचे एकूण 290 खासदार आहेत. 2019च्या निवडणुकीमध्ये एनडीएच्या 353 जागा निवडून आल्या होत्या. मात्र नितीश कुमार आणि अन्य साथीदार सोडून गेल्यानंतर एनडीएच्या खासदारांची संख्या आजच्या घडीला 324 इतकी आहे. यापैकी सर्वाधिक खासदार भाजपाचे आहेत. भाजपाचे 290 खासदार असून शिवसेना शिंदे गटाचे 13 खासदार आहेत. सोबतीला अजित पवार गट, जनता दल सेक्युलर, नॅशनल पीपल्स पार्टीचा एक एक खासदार आहे, तर राष्ट्रीय लोकशाही जनशक्ती पार्टीचे 5 खासदार आहेत. 13 डिसेंबर रोजी लोकसभेच्या सुरक्षा व्यवस्थेत झालेल्या कथित हलगर्जीपणाचा मुद्दा उपस्थित करत 18 डिसेंबर रोजी सकाळपासूनच विरोधी पक्षाच्या खासदारांनी सभागृहात गोंधळ घातला. गेल्या काही महिन्यांमध्ये भारतीय संसदेत सरकारला विरोध करणाऱ्या खासदारांच्या निलंबनाची संख्या वाढत आहे. 13 डिसेंबर 2023 रोजी भारताच्या संसद भवनाची सुरक्षा भेदण्याचा प्रकार घडला. यानंतर यावर चर्चा व्हायलाच हवी या मुद्द्यावरून संसदेत गदारोळ झाला. परिणामी विरोधी पक्षांच्या 14 खासदारांना अधिवेशन संपेपर्यंत निलंबित करण्यात आलं. यामुळं भारतीय संसदेतील सदस्यांना म्हणजेच खासदारांना लोकशाहीनुसार अधिकार स्वातंत्र्य मिळत आहे का असा प्रश्न निर्माण होतोय. तृणमूल काँग्रेसचे खासदार डेरेक ओब्रायन हे सुरक्षेतील त्रुटीच्या मुद्द्यावर प्रश्न उपस्थित केल्यानंतर निलंबित होणारे पहिले खासदार ठरले. राज्यसभेचे सभापती आणि उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी डेरेक यांचं गैरवर्तनामुळे निलंबन करत असल्याची घोषणा केली. पंतप्रधान आणि गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत येऊन याबाबत स्पष्टीकरण द्यावं अशी डेरेक ओब्रायन यांनी मागणी केली होती. यानंतर याच मागणीच्या मुद्द्यावरून झालेल्या गोंधळानंतर आणखी 14 खासदारांचं लोकसभेतून निलंबन करण्यात आलं.
19 डिसेंबर रोजीही विरोधी खासदारांनी संसदेच्या सुरक्षेबाबतच्या हलगर्जीपणाबाबत केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी निवेदन करावं अशी मागणी केली होती. पण दुसऱ्या दिवशी लोकसभेतील 49 खासदारांचं निलंबन करण्यात आलं. यामध्ये सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे, शशी थरूर, डिंपल यादव, कीर्ती चिदंबरम यांना निलंबित करण्यात आलं होतं. संसदेचं कामकाज योग्य पद्धतीनं चालवण्यासाठी आवश्यक गोष्टी करण्याचा अधिकार लोकसभा अध्यक्ष आणि राज्यसभेचे सभापती यांना आहे. एखाद्या सदस्याला कामकाजाबद्दल पूर्वग्रह आहे असं वाटल्यास सभागृहाच्या सभापतींना सदस्याचं निलंबन करण्याचा अधिकार असतो. निलंबनाचा कालावधी तेच ठरवत असतात, पण निलंबनाचा हा कार्यकाळ विशेष अधिवेशनाच्या काळापेक्षा जास्त असू शकत नाही. अशा प्रकारे निलंबित होणारे सदस्य संसदेत प्रवेश करू शकत नाहीत. तसंच ज्या समितीत त्यांचा समावेश असतो त्या समितींच्या बैठकीतही ते सहभागी होऊ शकत नाहीत. या काळात सदस्यांना संसदेत मतदानातही सहभागी होता येत नाही. खासदारांना दैनिक भत्तेही मिळत नाहीत. हे निलंबन संसदेच्या प्रस्तावानुसार कमी किंवा रद्द केलं जाऊ शकतं आणि मुख्य म्हणजे कोर्ट यामध्ये कोणताही हस्तक्षेप करू शकत नाही. भारतीय संसदेच्या कामकाजात हस्तक्षेप करणाऱ्या खासदारांचं निलंबन करणं ही अगदी सामान्य बाब आहे, पण गेल्या काही वर्षात या संख्येत नाट्यमयरित्या वाढ झाली आहे. भारतीय मीडियातील वृत्तांनुसार 2005 पासून 2014 पर्यंत 51 खासदारांना निलंबित करण्यात आले. 2015 ते 2022 या काळात 139 खासदारांचं निलंबन झाले. तर 18 आणि 19 डिसेंबर 2023 या 2 दिवसात तब्बल 141 खासदारांना निलंबित करण्यात आले. 1989 मध्ये माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या हत्येनंतर टागोर आयोगाच्या अहवालाविरोधात आवाज उठवणाऱ्या 63 लोकसभा खासदारांना निलंबित करण्यात आलं होतं. 2019 मध्ये MDMK आणि TDPच्या 45 खासदारांना 5 दिवसांसाठी निलंबित करण्यात आलं होतं. 2015 मध्ये बॅनर घेऊन आलेल्या आणि घोषणाबाजी करण्याच्या आरोपात 25 खासदारांना निलंबित करण्यात आलं होतं. 2014 मध्ये तेलंगणाच्या मुद्द्यावरून लोकसभेच्या कामकाजात अडथळा आणल्याबद्दल आंध्र प्रदेशच्या 12 खासदारांचं अध्यक्ष मीरा कुमार यांनी उर्वरित सत्रासाठी निलंबन केलं होतं. निलंबनानंतर संपूर्ण देशात वेगवेगळे पडसाद उमटत आहेत. लोकशाहीचा समतोल राखायचा असेल तर सत्ताधारी मंडळींसोबत विरोधकांचाही सन्मान होणं गरजेचं आहे. आता 141 खासदारांचं निलंबन कोणतं वळण घेतं हे येणारा काळच ठरवेल. तुम्हाला काय वाटतं, खासदारांचं निलंबन योग्य आहे? कमेंट करा आणि तुमचं मत सांगा. आमचा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा आणि हो, Y Marathi channel नक्की सबस्क्राईब करा.